फळं हे कसे असते तर नॉन परिशेबल नाशवंत नसते, ट्रान्सपोर्टला जास्त काय राहते, त्यामुळे रेट पण चांगला राहतो.
हं. हं.
आता लिंबाला उन्हाळ्यात तर कोणता रोग येत नाही, रोग येतो तो पावसाळ्यामध्ये. ज्यावेळेस पावसाळा चालू होतो त्यावेळेस पारंपरिक शेतीकडनं जाता जे काही विकतंय, जे पिकतंय त्याच्यापेक्षा जे विकतंय ते चांगल्या रेटने जाते, त्याच्याकडे शेतकऱ्यांनी फोकस केला आणि ते त्या त्या दृष्टीने पावलं उचलली पाहिजे.
बरोबर. हं. शेतकरी मित्रांनो नमस्कार. रोज आम्ही तुमच्यासाठी खास विशेष शेतकऱ्यांच्या यशोगाथा घेऊन येतोय आणि थेट तेही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन. शेतीमध्ये आपण केळी, डाळिंब, पेरू यासोबत अनेक पिकांची माहिती अर्थात लागवडीपासून विक्रीपर्यंत प्रत्येक माहिती आम्ही शेतकऱ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण परिते या गावात आलो आहे आणि परिते या गावामध्ये आपण नेमकं कोणत्या शेतकऱ्याला भेटणार आहोत, त्यांनी आपल्या शेतीमध्ये कसं यश मिळवलं आणि एकंदरीत त्यांच्याकडे कोणतं उत्पादन आहे हे मला काही वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण माझ्या मागे अर्थात तुम्हाला लिंबाचं झाड नक्कीच दिसत असेल. तर सर्वप्रथम सर, आपली ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार, माझं नाव ऋतुराज सुभाष कुंभार, मी परिते या गावामध्ये राहतो, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. हम्म, हम्म.
माझे पंधरा वर्षापासून शेत लिंबाची बाग आहे.
हम्म, हम्म.
तशी
बरोबर. सर, तुम्ही आता सांगितलं की पंधरा वर्षापासून ही लिंबाची बाग आहे. एकंदरीत कधी लागवड केली होती?
लागवड साधारण दोन हजार दहा साली केलेली होती याची.
दोन हजार दहा साली.
दोन हजार दहा.
कितीदा उत्पादन निघलंय आतापर्यंत लिंबू?
उत्पादन हे लिंबू हे बारमाही पीक आहे, बारमाही कंटिन्यू चालूच राहतं लिंबाचं उत्पादन. हा, कंटिन्यू
कंटिन्यू तरी किती किती महिन्यांच्या कसं
डेली एक ते आठ दिवसाला आमचा तोडा राहतो.
तोडा राहतो?
हा, आठ दिवसाला तोडा राहतो तो.
बरोबर बरोबर. सर, तुम्ही हा निर्णय घेताना आता जर तुम्ही म्हणताय दोन हजार दहा साली केलं होतं, त्यावेळेला आताच तुम्ही युवा शेतकरी आहेत, त्यावेळी तुमचं वयही कमी असेल, मग हा निर्णय घेण्यामागं की मला दुसरे पिकं सोडून मला म्हणजे फळबागा पिकांमध्येच उत्पन्न घ्यायचंय.
हम्म कमी होतो. हा, हम्म
तुम्ही बाकी पण सांगितलं मला की तुमच्याकडे डाळिंब, ऊस, लिंबू अर्थात सगळे फळबागाच पिकं आहे.
सगळ्या फळबागाचं
मग तुम्ही असं फळबागा पिकं निवडण्यामागचं विशेष कारण काय आहे?
फळबागा पिकं निवडण्याचं कारण म्हणजे काय, फळबाग पीक हे एकदा लावल्यानंतर बहुवार्षिक पीक राहते.
हम्म. बरोबर. हा.
पुन्हा त्याला नांगरट आली, पन्नास फन्ने आली, रोटरने आली, पुन्हा लागवड आली, हे राहत नाहीत, रेट रिस्क राहत नाहीत.
हा. हा. हम्म. हम्म.
फळं हे कसे असते तर नॉन परिशेबल असते, नाशवंत नसतात, ट्रान्सपोर्टला जास्त काय राहते, त्यामुळे रेट पण चांगला राहतो.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे फळबागा लागवडीचं नियोजन केलं. जसं तुम्ही व्हेजिटेबल वगैरे केलं, टोमॅटो वगैरे केलं, हा नाशवंत पीक आहे, जर आज नाही विकलं समजा तर ते उद्याच्याला खराब होऊन जातं.
तर ते टोमॅटो नाशवंत पीक. हम्म. पण फळांबाबतीत पण असं होतं, मग कधी भाव कमी असले तर तुमच्याकडे साठवणुकीसाठी काही प्रक्रिया आहे का?
हम्म साठवणीसाठी तरी प्रक्रिया नाही प्रक्रिया नाही कोणती, पण आपण काय करतो, फळच असे निवडले की ते एक चार पाच दिवस राहतील.
बर. हा.
समजा आजचे लिंबू जर मी एक आठ दिवसांनी काढलं तरी त्याला काय होत नाही, झाडावरती असेपर्यंत.
काही होत नाही, म्हणजे भावात चढ उतार जरी झाली तर त्याचा फारसा एवढा काही फरक.
हा हा फायदा होतो त्याचा.
बरोबर. अ,
केळीला पण तसंच आहे, आजचा एक पंधरा वीस दिवसांनी तोडा केला किंवा पंधरा वीस दिवस अगोदर जरी केलं रेट ह्याच्या नुसार तरी काही त्याचा तोटा होत नाही.
बरोबर. हा. बरोबर. सर, आपण एकंदरीत प्रेक्षकांसोबत खास लिंबू बागेत लिंबू बागेबद्दल चर्चा करण्यासाठी आलोय. एकंदरीत त्याची लागवडीची प्रक्रिया कशी, यासाठी तुम्ही कोणतं वाण वापरले, खत, औषध, सिंचन, पाणी व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी कशा जुळवून आणतात?
लागवडीसाठी अं, कागदी लिंबू मार्केटमध्ये भरपूर चालतं.
बरं, मग तुमचा कोणता आहे आता सध्या?
कागदी लिंबू, हो, कागदी कागदी लिंबूच आहे.
कागदी लिंबू. कागदी लिंबूची खास ओळख?
कागदी लिंबू म्हणजे हे मार्केटमध्ये चालणार आहे.
बर.
साईज ही मीडियम साईज राहते आणि ट्रान्सपोर्टसाठी पण एकदम चांगलं राहते.
बरोबर, हां हां.
अ, हो, रेट चांगले राहतात.
रेट चांगले मिळतात का या लिंबूला?
मार्केटमध्ये ही एकच व्हरायटी चांगली चालते.
हम्म, हम्म.
दुसऱ्या सीडलेस वगैरे व्हरायटी राहतात पण ते चालत नाहीत मार्केटमध्ये.
हम्म. बरोबर बरोबर. एकंदरीत पाण्या पाण्याचं कसं आहे नियोजन मग?
हं. पाण्याला आपण ड्रीप इरिगेशन केलं. याची अ, लिंबू लिंबूची लागण पंधरा बाय पंधरा वरती केलेली आहे आणि पाण्याला अ, आपण मोकळं काय भिजवत नाही, ड्रीप इरिगेशन केलेलं आहे.
ड्रिप इरिगेशन आहे. हम्म. बरोबर.
ड्रीप इरिगेशन प्रत्येक अ, प्रत्येक वहीमध्ये ड्रीप टाकलेलं आहे, त्याला दोन दोन चार चार ड्रिपर बसवलेले आहेत.
बरोबर. हम्म. आता ही जी जागा दिसते मग इथे तुम्ही काय आंतरपीक वगैरे घेतात का?
आंतरपीक नाही, सुरुवातीला घेतलं जातं, एक तीन चार वर्ष सुरुवातीला घेतलं जातं.
काय घेतलं होतं?
तुम्ही हरभरा घेऊ शकता, गहू घेऊ शकता, जे छोटे छोटे पिकं आहेत, भुईमुग वगैरे घेऊ शकता.
म्हणजे डबल जोपर्यंत लिंब येत नाही तोपर्यंत.
हा हा लिंब येत नाही तोपर्यंत.
हा.
त्यानंतर व्हेजिटेबल्समध्ये टोमॅटो घेऊ, टोमॅटो, मिरची, भेंडी, गवार वगैरे हे ते घेऊ शकता.
बरोबर. आता सध्या तर काहीच या परिस्थितीत.
आता सध्या काही घेत अं, घेता येत नाही याच्यामध्ये.
बरोबर.
हम्म.
एकंदरीत काय उत्पादन आहे? किती एकर मध्ये केलंय तुम्ही आता हे लिंबूचं?
हे दी- हा दीड एकराचा प्लॉट आहे माझा.
आणि किती रोप आहेत एकंदरीत?
दीड एकरामध्ये साधारणपणे सव्वाशे रोपं आहेत.
सव्वाशे रोपं लावले होते.
हो, सव्वाशे रोपं आहेत.
हम्म, बरोबर. मग अ, दीड एकरामध्ये एकंदरीत किती उत्पादन निघतं तुमचं एका वेळेला?
अं, एका वेळेला म्हणजे हे बारमाही चालतं, दर आठ दिवसाला तोडा राहतो.
बरोबर.
रेट कमी जास्त राहते. उन्हाळ्यामध्ये मार्केट खूप जास्त राहते, याला एकशे तीस चाळीस रुपये, दीडशे रुपये.
उन्हाळ्यात चांगले भाव मिळतात. हम्म.
हो, दीडशे रुपयेपर्यंत मार्केट राहतं.
हम्म.
साधारणपणे वर्षाचे तीन ते चार लाख रुपये एकरी होते.
बरोबर.
हम्म.
अ, सर तुम्ही आता सांगितलं की उन्हाळ्यामध्ये चांगले भाव राहतात, पण उन्हाळ्यामध्ये कधी ऊन, कधी अवकाळी पाऊस, आता निसर्गाचा समतोल आपण काही सांगू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशा वेळेला लिंबावर कीड, रोग वगैरे या सर्व गोष्टींचं मोठ्या प्रमाणात होतं.
हम्म.
झाडाच्या पानांना पासून तर लिंबांना पण पिवळे डाग वगैरे असतात.
हम्म. हम्म.
तर एकंदरीत कोणकोणते रोग किडी होतात?
हम्म.
झालंय का असं कधी तुमच्या शेतावरती?
हो, होते ना, होते.
तर मग यावर तुम्ही उपाय काय निवडतात?
अ, आता लिंबाला उन्हाळ्यात तर कोणता रोग येत नाही.
बरोबर.
उ- रोग येतो तो पावसाळ्यामध्ये. प- ज्यावेळेस पावसाळा चालू होतो त्यावेळेस लिंबावरती सिट्रस कॅन्कर म्हणून एक रोग येतो लिंबूवरती.
बरोबर आहे का एखादा असं दाखवून?
हो, आता या पानावरती इनिशियल सिम्पटम हे पानावरती येते, पानावरती सिट्रस कॅन्करचे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यानंतर तेच तेच डाग फळावरती जाते. तो का ते फळ दिसतंय या फळावरती आता हा सिट्रस कॅन्कर आलेला आहे, पण त्याचा एवढा काय मार्केटला हे होत नाही.
हम्म.
हे सिट्रस कॅन्करचे आफ्टर सिम्पटम.
हम्म. बरोबर. आता समजा मी जर लिंबू घ्यायला गेले बाजारात फॉर एक्झाम्पल, तर आम्ही काही याचा फारसा विचार करत नाही.
हा, अच्छा अच्छा.
जर फार पिकलेला असेल आणि काळसर डाग असेल तर, पण तरीही याच्या नंतर काळसर डाग होऊ शकतो.
हम्म. हम्म. होऊ शकतो जास्त.
हा, तर लिंबाला आत निश्चितच याचा परिणाम होऊ शकतो. मग यावर उपाय काय आहेत?
यावर तुम्ही कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि स्ट्रेप्टोसायक्लिन याची एक फवारणी घेतली आणि दुसरी कार्बनडायझिम एम पंचेचाळीस, दोन फवारणी घेतल्या तर ते नव्वद नव्याण्णव टक्के रिकवर होतं, बऱ्यापैकी रिकवर होऊन जातं.
हा. हा. बरं. बरं. हां, हां.
हम्म.
असं कधी झालंय?
जास्त जास्त पाऊस लागून राहिल्यानंतरच फवारणी. दुसरा कोणताही रोग नाही. आणि दुसरा एक रोग राहतो डिंक्या रोग.
डिंक का?
डिंक्या, सिट्रस गमोसिस म्हणतात इंग्रजीत त्याला.
हां. हां.
त्या डिंक्या रोगामुळे तो का आता ते समोर झाड गेलेलं आहे एक पाट.
कोणतं?
हा हो, ते सिट्रस गमोसिस हा रोग येतो, याच्यामुळे झाडातून डिंक बाहेर येतो.
जसं की बघूया आपण.
असं हा डिंक बाहेर येतो, याची पाने पिवळे दिसतात, पानांची संख्या कमी होते आणि त्यानंतर कालांतराने वाळून जातो.
बर. हां.
आता या झाडामध्ये आणि त्या झाडामध्ये तुम्हाला फरक दिसते, कॅनोपीमध्ये हे मध्ये पालवी याला कमी आहे, त्याला जास्त आहे.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
असंच कालांतराने हा पाटा पण डिंक्यामुळेच गेला, त्यानंतर हा पाटा जातो.
हं.
हे दोनच मेजर रोग आहेत, दुसरं कोण
म्हणजे पूर्ण झाडाला नुकसान होतं का आसपासच्या झाडांना पण होतं यामुळे?
हो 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 त्याचं वेळेस जर तुम्ही नियोजन नाही केलं तर ते वाढत जातं.
एकंदरीत आता महाराष्ट्रातील बरेच शेतकरी असेल की ज्यांच्याकडे लिंबूचा बाग असेल आणि त्यांना या अडचणी येत असेल, पण तुमच्या बागेत मला नाही दिसलं, हे एकच अ, झाड दिसलंय असं म्हणता येईल.
हम्म. हम्म, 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 हम्म.
तर तुम्ही काय उपाय करता मग या सर्वांसाठी?
याला पण आपण बोर्डो पेस्ट म्हणा, कॉपरची पेस्ट म्हणा, कॉपर मोरचूद आणि चुना वगैरे जे लावतो त्याची पेस्ट बुडापर्यंत केली, साधारणपणे खालून एक दोन तीन फुटापर्यंत केली तर चांगला फायदा होऊ शकतो.
हां. हं, हं, हं. बरोबर. हं. हं. बरोबर.
हम्म.
सर, बऱ्याच वेळेस असं होतं की अ, जर काही कीड रोग वगैरे लागले तर त्यामुळे शेतकरी खचून जातात आणि मग एक तर एक हे पीक असं आहे की अ, म्हणजे खूप अ, धाडसी निर्णय घ्यावा लागतो या पिकासाठी. मग अशा वेळेला तुम्ही कधी असं झालंय का की पिकाला काही कीड रोग लागलाय आणि तुम्ही काही वेळासाठी का होईना पण खचले आहात?
हम्म, हम्म, हम्म. हम्म. असं काही झालेलं नाही, कारण एक साधारण रोग आहेत दोन्ही पण, आणि दोन्ही पण लगेच कंट्रोल होणार आहेत, इतर पिकासारखे नाहीत ते.
बरोबर. म्हणजे मी असं म्हणायला हरकत नाही की आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी लिंबूचा विचार करायला काही हरकत नाहीये, जेणेकरून याच्यात अ, फार धाडस करण्याचं पण गरज नाहीये आणि आपण चांगल्या पद्धतीने निर्णय देखील घेऊ शकतो.
हम्म. काहीच प्रॉब्लेम नाही. हम्म. हा.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे खास आमच्या प्रेक्षकांसाठी.
हम्म.
आमच्याकडे बरेच तरुण वर्ग आहे आणि आज परिते गावात मी आले तर तुमचंही बीएससी ॲग्री झालंय, B S C agri, M S C agri सर्व शेतकरी तरुण वर्ग फळबागा लाव-, लावलेल्या आणि फळबागाच्या शेतीतून चांगला नफा कमवताना दिसत आहे.
अच्छा. हम्म. हम्म.
पण आमचं, अ, मराठवाडा विदर्भ साईडला अशी स्थिती आहे की शेतकरी, अ, शेतकरी जे मुलं आहेत ते शेतीपासून पळण्याचा प्रयत्न करतात की शेतीत काही नाही असं म्हणून ते, अ, नोकरीकडे वळतात.
हम्म.
हो, नोकरी करणं वाईट नाहीये, मला त्या बाबतीत माझं मीही नोकरी करते त्याच्यामुळे माझं त्या बाबतीत म्हणणं नाही.
हम्म.
पण तुम्हाला काय वाटतं एक शेतकरी म्हणून की तू त्यांनी हा विचार केला पाहिजे का, शेतीचा विचार केला पाहिजे का जर त्यांच्याकडे शेती असेल तर?
जर त्यांच्याकडे शेती आणि मुबलक पा- पाणी जर असेल तर शेती कधीही चांगली.
हा, हा. हं.
म्हणून आणि शेतीमध्ये पारंपरिक शेतीकडनं जाता जे काही विकतंय, जे पिकतंय त्याच्यापेक्षा जे विकतंय, जे चांगल्या रेटने जाते त्याच्याकडे अं, शेतकऱ्यांनी फोकस केला आहे आणि ते त्या त्या दृष्टीने पावलं उचलली पाहिजे.
बरोबर. हं. बरोबर.
हम्म.
अ, सर, तुम्ही आता सांगताय माझं प्रत्येक व्हिडिओ प्रत्येक मुलाखतीमध्ये असं कुठलीच मुलाखत नाही की मी त्यात हा प्रश्न विचारत नाही की आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला पिकता येत, पिकवता येतं पण विकता येत नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही ते, तुम्ही तेच सांगितलं की विकता आलं पाहिजे आणि विकून आपण योग्य निर्णय घेता आला पाहिजे.
बरोबर आहे. हा.
विकण्यासाठी तुम्ही काय करतात?
विकण्यासाठी काय आहे, शेतकरी काय करतं, समजा त्याच्याकडे दहा एकर शेती आहे, दहा एकर एकाच पिकाकडे जाणार, पाच एकर टोमॅटो लावणार, मग काय आहे, एवढा माल कुठंच कोणी कुठंच खपू शकत नाही ना.
हम्म. हा. बरोबर. बरोबर. हम्म. कुठंच नाही. बरोबर. हा.
त्यामुळे शेतकऱ्याने काय केले, समजा दहा एकर शेती आहे तर दोन दोन एकर चे वेगवेगळे प्लॉट केले पाहिजेत, जेणेकरून कसं होईल, आता माझ्या माझ्या शेतीमध्ये मी लिंबू लावलं, केळी एक दोन तीन एकर आहे, पेरू आहे, डाळिंब आहे, केळी आहे, या पाच पिकावरती समजा एखाद्यामध्ये लॉस झाला तर दुसऱ्यामध्ये प्रॉफिट होतं आणि प्रॉफिट लॉस हा काय चालत राहतं, निसर्गावरती पण शेती काय डिपेंड आहे, पण फायदा हा नक्कीच होतो शेतीतून.
हा हा हा. एखाद्या हम्म. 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 बरोबर. नक्कीच. बरोबर. हा.
आणि मराठवाड्यातील शेतकऱ्याचा तुम्ही बोलला तर ते पारंपरिक पद्धतीने शेती करतात, थोडं तिथून बाहेर जाऊन फळबागाकडे त्यांना वळलं, जो माल एक्सपोर्ट होतो, जो बाहेरच्या मार्केटला चालतो, त्या त्या याच्याकडे वळलं पाहिजे, तर निश्चितच फायदा होईल त्याला.
आपण आधुनिक शेतीकडे वळायला पाहिजे. हम्म. वळलं पाहिजे. अं, तरी शेतकऱ्यांना सरांनी खूप छान पद्धतीने तुम्हाला समजावून सांगितलंय की आपण पारंपरिक ती शेती सोडून आपण आधुनिक शेतीकडे वळलं पाहिजे आणि निश्चितच आमच्या महाराष्ट्रातील शेतकरी ही मुलाखत पाहिल्यानंतर तुमची प्रेरणा नक्कीच घेतील. सर, त्यांच्या मनात बरेच अजून प्रश्न आहेत की जे मी विचारलेत, पण त्याही पलीकडे त्यांच्या मनात प्रश्न आहे.
हम्म.
मला खात्री आहे की तुम्ही ते कमेंटमध्ये विचारताल आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सरांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. बाकी सर, तुम्ही आम्हाला तुमच्या शेतात येण्याची संधी दिली, इतकी छान माहिती आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली आणि तुमचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल Palvi Agrico तुमच्या मनापासून आभार आणि धन्यवाद. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.